रायगड किल्ला.
इथंच लावलेली, क्लिअर कट इथं गाडी लावलेली आहे. हे पार्किंग पहिलीच.
गाडीवाल्याला बरं बोलवा जाता. हौशी बघा, इथून जायचं ना, ते हॉटेलमध्ये जातोय.
येस.
स्ट्रॉबेरी.
राहू दे. पहिले सांगायचं सोडलं नसते तशी.
तुमचं सेल्फी काढा घ्यायची नसेल.
थांबा की म्हणा सगळ्यांना. ए रेखाताई, ए रेखाताई, थांबा जरा.
हे
हो, चौकी पाहिजे तुला.
इथं आणली होती होय ताडे.
चौकी खाल्ल्यावर पळायला लागतं बा.
ते वरती झेंडा येतोय ना?
मला म्हणलं आमचं काम.
गाडी आली गाडी. ए सर.
थांब थांब, इथे साईडले. मग प्रतापगडावर येऊन कसं वाटतंय तुला?
भारी वाटतंय.
तुझं नाव सांग आधी.
माझं नाव सानिका संतोष भुजबळ.
ओके, तुझी फर्स्ट टाईम आहे का यायची?
हो, फर्स्ट टाइम.
पहिलीच वेळ आहे नाही?
हो.
मग काय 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 वाटतं, कसं वाटतंय आज तुला गडावर येऊन?
येऊन अजून वर जायचंय खरं ऍक्च्युली.
एवढा छान गड आहे हा. हां.
जाऊन बघायचं काय काय वरती ते आता.
दमलीस का हो? चालून चालून?
नाही दमली. नाही.
छान वाटलं ना चालून?
हा, मस्त वाटलं.
वातावरण थंड आहे.
हो, थोडं आता वाटायला लागले.
हां हां, पकड एक मिनिट, आता मी बोलतो थोडंसं. हाय फ्रेंड्स, मी Nitin Modhave. आम्ही आलो आहे रायगड काय प्रतापगडावरती. आज सुप्रिया आणि अजेश यांची आज ॲनिव्हर्सरी असल्यामुळे आम्ही ही ट्रिप आयोजित केली. प्रतापगडावरती आज आम्ही खास गड किल्ले बघण्यासाठी आलेलो आहोत. ही माझी तिसरी ट्रेक आहे आणि माझ्यासोबत माझी फॅमिली, हर्ष आणि सगळे आलेले आहेत. आम्ही आज फॅमिलीसोबत ट्रेक करतो आहे. आतापर्यंत मी मित्रांसोबत ट्रेक केली होती आणि ही माझी अशी एक अविस्मरणीय ट्रेक आहे जी की मी फॅमिलीसोबत करतो आहे. खूप छान वाटतं आहे, खूप मस्त एन्जॉय. आणि गडाच्या पायथ्यापर्यंत गाड्या येतात.
तिथून थोडंसं वर चढायचं आणि खूप सुंदर असं बघण्यासारखं ठिकाण आहे. खूप छान अशी ट्रेक आहे. सगळ्यांनी येऊन या ठिकाणी भेट द्यावी. खूप छान वाटतं, खूप एन्जॉय आणि खूप मस्त. धन्यवाद all of you, thank you. आणि Sanika, thank you so much shoot केल्याबद्दल.
Welcome.
खूप छान वाटलं तुमच्यासोबत येऊन. तू काय करते सध्या?
मी सेकंड इयरला आहे.
ओके, असंच येत जा गडकिल्ले बघण्यासाठी, खूप छान वाटतं.
हो.
आणि सगळ्यांनीच आपले एक प्रेरणा घेतली पाहिजे गडकिल्ले बघायची.
हा, बरोबर.
नेहमीच आपण गडकिल्ले बघायला येऊ. Thank you. आता आम्ही थोडा विसावा घेतला होता थकल्यामुळे. सुबू चष्मा लगाव, चष्मा लगाव ना सर. <laughs> मॅडम चष्मा लगाव ना मॅडम. सुपू, आज सुपूची ॲनिव्हर्सरी आहे. आज 3 वर्ष <laughs> 3 वर्ष लग्नाला झालेले आहेत तिच्या.
आणि मला चालवत आहेत अशा प्रकारे.
आणि ॲनिव्हर्सरीनिमित्त आम्ही गडावर आलो आहे. पुन्हा महाबळेश्वरलाही जाणार आहे. वाईच्या गणपतीचं दर्शन घेतलं. मावशी आलेली आहे खास कल्याणवरून, एवढ्या लांबून आलेली आहे मावशी. आणि त्यांनीही या गडावरती ट्रेक केलेली आहे. खूप छान असं
त्यांना म्हणा रेंज नाही आहे की का बनवून ठेवतात.
कोण गेले आपलं पुढं?
प्रतापगडावरची आमची ट्रेक खूप सक्सेसफुल.
अभी तो स्टार्ट हुआ है वहिनी.
फ्रेंड्स, हे पायथा आहे, इथपर्यंत गाड्या येतात, इथे गाड्या पार्किंग होतात. आणि इथून संयुक्त वन व्यवस्थापक समिती ग्रामस्थ मंडळ किल्ले प्रतापगड आपले सहर्ष स्वागत करत आहोत. आणि इथून सुरुवात होते हा गड बघायची.
म्हणतात ना ते बघ, ते येलो तशी जायची. का नाही त्याला थोडी बारकी पण काय म्हणतो? हा? आई पुढे नाही जाणार,
पुढेच आहे
पुढेच होती.
गडाचं बांधकाम.
माहिती आहे का इथं बसायचं, माहिती आहे का?
आज सुट्टीचा दिवस आहे, खूप गर्दी आहे. शिवप्रताप एकशित्याधिके पंचदशमी संमिते शते शलवाहे शके सवस्तरे चैव विकासी मासी मार्गस्थिते पक्षे सप्तम्या गुरुवासरे मध्यान्ह द्वेदशी मार्गशीर्षी समाप्ती. अफजल खान शिवाजीने ठार मारला.
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी. मस्त. चश्मा लाव, चश्मा लगाओ ना मॅम. वाह, क्या दिखते हो. तर अशा प्रकारे ह्या तरुणी, नवतरुणी गडावर ट्रेक करण्यासाठी आलेले आहेत.
हीच आहे ती.
जबरदस्त असा हा गड प्रतापगड, खूप फेमस असा गड आहे.
ए दादा, फोटो काढ.
अफजल खानाला या ठिकाणी ह्या गडाच्या पायथ्याशी जीवे मारलेला आहे.
नको नको, राहू दे, चला.
गरम होते वहिनी.
हा वहिनी, इथं चांगला फोटो आला.
हरी, जा पुढे तू.
थांबा, तिचा काढा, मी मागे होते, मला काढलं.
मम्मींचं रोग काय हो?
चला.
आता आजी बरोबर काढायचं. कसं खाली जाणार?
हा गेट आहे किल्ल्याचा दरवाजा.
हो, इथे उन्हात आहे खूप.
इथे बघ, इथे बघ. हर्ष, तू जा रे कुठं, लांब जा. हर्ष, इकडे बघ. ते तोंड वाकडं ठेवतो. ह्या गेटमधून एंटर केलेलं आहे.
तिकडे एक राहा.
हा मेन गेट आहे, मेन दरवाजा. छत्रपती शिवाजी महाराज आज्ञापत्र. आरमारात तक्ते, सोट, डोलाच्या काठ्या आदी करून थोर लाकूड असावे लागते. ते आपल्या राज्यात अरण्यामध्ये सगळा वृक्ष आहेत, त्यांचे जे अनुकूल पडेल ते हुजूर होऊन हुजुराची परवानगीने तोडून न्यावे. आंबे, फणस हे वाचा एकदा.
ह्या गेटमधून, हा दरवाजामधून छत्रपती शिवाजी महाराज की जय पाया पडून आम्ही आत आलेलो आहोत. तोफेवर बसून आहे, ही तोफ आहे. वरती दुकान आहेत. हा रस्ता बंद आहे. हे प्रतापगडावरती फ्रेंड्स बघू शकता. ही ना याच्यात ना चुना आणि मिक्स करतात. बांधकामासाठी लागणारी साहित्य जे सिमेंट आपण बोलतो ते याच्यातून बनवत होते. ह्या दगडांच्या मधोमध जे चुना आणि सिमेंट माती यूज केलेली आहे. हा जुना रस्ता होता गडाचा. आमचे मावळे दमलेले आहेत, मावळे दमलेले आहेत.
वर आली चालली. हा, आता ओळख पडली.
हा जुना रस्ता आहे.
सगळं माल टाकतात, परत बांधाय परत डबल आणतात ते. त्यांची सिस्टीम तशी नव्हती. आता याचा सर्व पाणी पित असतील त्यांना ओव्हरफ्लो. हा ना, त्या ओव्हरफ्लोसाठी थोडासा असेल. फुल झाला का तिथून निघायचं ते.
चला, सकाळी यायला पाहिजे होतं.
फ्रेंड्स, गडावर आल्यानंतर आपल्याला श्री भवानी माता मंदिर इथे लागत आहे. इकडे जायचा रस्ता इकडनं समोर आहे. हां हां, हो माय गॉड.
मामा फोटो काढतो.
हा एक ते 1.5 वर्षाचा हा मावळा आहे. याची ही पहिलीच ट्रेक आहे. बाबू बस बस, सगळ्यांकडे मोबाईल आहे पण फोटो कोणच काढत नाहीत.
हे मस्त बघ तुझं. इकडे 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 बघ, इकडे बघा, इकडे बघ ना. चष्मा तर लावा, नाही तर बघायचं नाही तर.
डोक्याला डोक्याला लाव.
आता इकडे बघा.
ए, थांब ना जरा. हा, आता काढ. हा.
बाबू इकडे बाबू. हा हा हा. होय होय.
अहो नितीन दादा, तुम्ही इथे ना माझ्या पैसे असं का करताय राव? तुम्ही माझ्या पैसे म्हणजे त्याचा फोटो ऐका की त्याचा फोटो बरोबर नाही.
नाही, हा काढला फोटो. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ मावशी, मावशी. तुम्ही या ना इथे मध्ये बसा ना तिथे. फोटो शूटिंग चालू आहे आमची या ठिकाणी. अगं बाई इथे बघ ना, इथे हे भवानी माता मंदिर आहे, गडावरील भवानी माता मंदिर. या ठिकाणी हंबीरराव मोहितेंची तलवार आहे. ह्या तलवारीने 600 सैनिक कापले होते. या ठिकाणी हस्तकला प्रदर्शन आहे.
लई चालावं लागत आहे वरी आहे बघायसारखं थोडंफार.
हा गेले पुढं आता, गेले नाही, गेले कुठं? नाही नाही, गेलेत. एकच आहे हंबीरराव मोहितेंची.
आम्ही अशा हातात घेतले होते. काय मोबाईल नव्हतं, काय नव्हतं, 2011.
पण उद्या उद्या
चला चला, एक साईड घ्या.
कटेल का?
काय म्हणली? काय म्हणला? काय म्हणली म्हणला का?
सर ऐकी इथे बाकी.
इथे जे आलाय कामाला
कसं झालं का?
चला इथं थोडंसं.
पटापट जाऊ आपण उतरताना. खूप छान असं गार्डनिंग केलेलं आहे इथे. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. आई भवानीचं दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी शिवाजी महाराजांचा
नाही, आमची गाडी किती खाली 17 सीटरच बघत होतो, पण भेटले नाही आज. बुकिंग आहेत ना सगळ्या.
ये, तुमचा फोटो काढतो.
आले का पप्पा? कुठे गेले? खाली गेले वे? खाली भेटू.
थांब थांब, नाव सांग, नाव सांग ना.
आरव.
कितीला आहे बाळा?
तिसरी.
राहायला कुठे?
वाशी.
वाशीला जातोस. <laughs> आणि तुमचं गाव कोणतं आहे?
संके, सातारा.
तू गावाला आलेला आता?
नाही.
आता गावाला आलेला मग?
आता गावाला जाणार.
कधी आला गावी?
रेकॉर्ड करत असेल.
गावी कधी आला? एक मिनिट हो. या शिवाजीराजांचे शौर्य आणि कर्तृत्व एवढे मोठे आहे की त्याची तुलना जगज्जेत्या अलेक्झांडरशी होऊ शकेल असं इथे लिहिलेलं आहे. खूप छान गार्डन आहे, जबरदस्त सुंदर असं गार्डन या ठिकाणी. जबरदस्त असा महाराजांचा हा पुतळा आहे.
त्याच्यावर उभा राहू का?
नाही नाही, तू पण ते इथे आपली.
छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, जन्म 1630, निर्माण क्रिया 1680, जवाहरलाल नेहरू दिनांक.
दाखवते. तू असं काय करतो? हे बघ इथं ये. हे बघ मामा कुणाचा फोटो काढतो.
बाबू.
हे बघ इकडे बघ पिलो, वर बघ, दिसलं का?
दोन तो तीन तोफ आहेत. छोटी तोफ, ही एक तोफ.
हा, इकडं बघा दादा.
महाराजांना मुजरा करतोय बाबू.
नीट कर, नीट.
पाय पड बाबा. महाराजांना मुजरा करताना. धन्यवाद धन्यवाद. महाराजांना पाया पडताना.
लाजायचं नाही सोनू. चला. ए, आम्ही दंडवत केला खाली वाकून. आमचा व्हिडिओ पण काढला मामाने.
ए सुपू बस, सुपू बस. इकडे बघा, इकडे बघा.
हे बघ इथं या, इथं उभा राहा, फोटो काढायचा.
हर्षू स्माईल द्या, हर्षू स्माईल.
पुढं उभं राहा.
हर्षू इकडे बघ ना प्लीज.
मामांकडे बघ आणि कसा हसतो सांगतो.
हर्षू इथे बघ, फोटो चांगला येत नाही यार.
मामाकडे बघ, मामाकडे, मामाकडे. मामा कुठे? नितीन मामा. फोटो काढ. थांब, इथं थांब. हा, वर पुढे. हस, हस.
किती आहे की? थांबा थांबा, 2 मिनिटं दादा, एक मिनिट ये रे माझ्या.
अशा प्रकारे आमची ही प्रतापगड.
ए दादा, मागून आम्ही चालताना
आमच्याकडे नाही, त्यांनी त्यासनं फोन करा तुम्ही. आम्ही दोघीच आहोत, गीता आणि मी.
ती कुठे सोडून फिरायला?
हा हा आणि आम्हाला
हा चल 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 जा. ही माणसं मध्ये मध्ये येतात ना म्हणून.
आमच्याकडे नाही टीचर.
हा चला.
बघतो फोन करा तिसरी. आणि रेंज म्हणजे रेंज जाते नाही म्हणून सांगू विचार कुठे बसले अशी विचार.
वाव. हा ठेवा.
ठीक आहे ना? एक मिनिट. हा, इकडे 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 बघा. हा, आता बघा तिकडे. हा, हात बोट, हात कर ना, बोट कर, बोट कर. खाली, बोट खाली घ्या, हात खाली घ्या, हात खाली घ्या, हात खाली घ्या, अजून खाली, अजून खाली, समोर समोर. हा, थोडं खाली घ्या. हां हां. जय शिवराय, जय भवानी, जय शंभूराजे.
Doggy, doggy. ऊपर असं असं.